आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरामध्ये जोरदार राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. माजी नगरसेविकेच्या मुलीचा किरकोळ वाद तरुणांशी झाला, त्यामुळे माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी या तरुणावर तलवारीनं हल्ला केलाय. तरुणावर वार करणाऱ्या नगरसेविकेच्या समर्थकांना देखील जमावानं चोप दिलाय. त्यानंतर माजी नगरसेविकेच्या घरावर दगडफेक केली. या घटनेमध्ये जखमी झालेल्या तरुणाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात ही घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात राहणाऱ्या माझ्या नगरसेविकेची मुलगी काल सायंकाळी घरी येत असताना एक तरुण रस्त्यावर आडवा चालत जात होता. त्यामुळे नगरसेविकेच्या मुलीनं या तरुणाला बाजूला होण्यासाठी तीन वेळा गाडीचा हॉर्न वाजवला, परंतु तो तरुण बाजूला न झाल्यामुळे तिने त्या तरुणाला हटकवले. यावेळी त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद होऊन या तरुणानं शिवीगाळ केली असा आरोप मुलीनं केला. ही बाब समजताच नगरसेविकेच्या समर्थक असलेल्या दोन तरुणांनी त्या मुलावर धारदार शस्त्रानं वार केले. मात्र हे तरुण वार करून तिथून पळून जात असतानाच परिसरातील लोकांनी त्यांचा घेराव करत चोप दिला. तसेच त्यांचा पाठलाग करत थेट नगरसेविकेच्या घरावर तोडफोड केली. या सगळ्या प्रकरणानंतर जखमी तरुणाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर शिवाजीनगर पोलिसांनी बारकूपाडा परिसरात धाव घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.